सांगा अध्यक्ष महाराज, आता आमचं 293 आहे आता.
आता आपण ही बिलं झाली की आपण उरलेले लक्षवेधी संपू आणि लक्षवेधी उरलेल्या झाल्या की 293.
हा अध्यक्ष महाराज,
बघू, आपला प्रयत्न असतो की आपण जास्तीत जास्त वेळ कामकाज घ्यायचा.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी मगाशी पॉईंट ऑफ प्रोसिजर उभा होतो त्यावेळेस अल्पकालीन आमची होती आणि सत्ता पक्षाची सुद्धा या अवकाळी पावसाचा ठराव होता.
आता 6 वाजले आहेत, मला वाटतं 9 वाजेपर्यंत हा सगळा.
अध्यक्ष महाराज, मूळ प्रश्न असं की त्याला दोघांनाही आपण क्लब केलं होतं. अध्यक्ष महाराज, तुम्ही अल्पकालीनच्या नावाने पावती बरोबर फाडली नाही. माझा मुद्दा ऐकून घ्या ना अध्यक्ष.
नानाभाऊ, आपण सांगताय ते चुकीचं आहे.
हा,
दोन्ही अल्पकालीन चर्चा होत्या, दोन्ही अल्पकालीन चर्चेना क्लब केलं गेलं आणि संयुक्त चर्चा घेतली गेली. आणि अल्पकालीन चर्चा संदर्भातले आजचे नाही, 1938 पासूनचे आपण प्रेसिडेंट्स बघा. माझ्याकडे आता बॉम्बे लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचे 68 38 पासूनचे नियम इकडे आपल्याकडे आहेत, त्याच्यातही लिहिलं आहे अल्पकालीन चर्चेच्या वेळेला राईट टू रिप्लाय नसतो. केवळ जो मेंबर नोटीस देतो त्याला खरं तर बोलायचा अधिकार असतो आणि अध्यक्षांच्या अनुमतीने इतर सदस्य भाग घेऊ शकतील. त्यानंतर जर आपण कौल आणि शकधर बघितलं तर कौल आणि शकधरमध्ये पण क्लिअर प्रोव्हिजन आहे या संदर्भातली, the member who has raised the discussion has no right of reply. आता एवढं सगळं असताना मी नियमाप्रमाणे काम करावं की कसं हे आपण सांगा.
नियम सांगितले ते नियम मला माहिती आहे अध्यक्ष महाराज, पण महाराष्ट्रामध्ये विविध शेतकरी, आपल्या इथं धान उत्पादक शेतकरी, कापूस, सोयाबीन, कांदा, द्राक्ष अशा अनेक शेतकऱ्यांचा भाग आहे अध्यक्ष महाराज. आपल्याला सगळे राईट आहेत अध्यक्ष महाराज, आपले सगळे अधिकार आहेत, सगळं नियमानेच नाही, आपल्यालाही काही पॉवर आहेत अध्यक्ष महाराज, त्याची मला आठवण करून द्यायची काही गरज नाही. माझा अध्यक्ष महाराज एवढ्या महत्वपूर्ण विभाग याच्यावर जेव्हा चर्चा होती आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी काही उपाययोजना करतोय, निश्चितपणे सर्वोच्च सभागृह अध्यक्ष महाराज सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष आज इकडे आहे आणि जे काही भाषण माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं ते पावसाळी अधिवेशनात हेच भाषण केलं होतं अध्यक्ष महाराज, बदल काही नाही अध्यक्ष महाराज. मूळ प्रश्न आहे की आम्हाला त्याच्यात राजकारण करायचं नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये. आमचा मूळ प्रश्न होतो या ठिकाणी अध्यक्ष महाराज की शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि काय सुटेल की नाही सुटेल हेच भाषण तुम्ही पहा प्रोसिडिंग. मी आता त्यांचं भाषण पाहत होतो अध्यक्ष महाराज, ते पावसाळी अधिवेशनात ते सारखंच आहे, काही बदल नाही ना अध्यक्ष महाराज, तरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आहे. म्हणून एक चर्चा याच्यामधली जे काही ते याला निष्कर्ष निघाला, नुसता चर्चेने प्रश्न नाही, निष्कर्षावर आम्ही आलो पाहिजे, हीच भूमिका आमची आहे अध्यक्ष महाराज.
विरोधी पक्षनेते.